नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कांदा पिकातील व्यवस्थापन, कुठली फवारणी घेतली पाहिजे, सुरुवातीची पहिली फवारणी. तर आपण सुरुवातीला फारशी काय कीटकं नसतात किंवा करप्याचा अटॅक नसतो आणि त्याच्यानंतर कांदे लहान असल्या कारणाने आपण ॲमिनोबेस एक टॉनिक त्याच्यामध्ये ॲड करूया, म्हणजे फारशी वाढ पण होईल आणि थोडाफार असेल तर करपा वगैरे तो पण स्टॉप होईल. तर आपण इंडोफिल या कंपनीचे झेड अठ्याहत्तर हे एक प्रोडक्ट वापरू शकता. तर याचे सुंदर रिझल्ट आहे, करप्यावरती काम करते, पिवळकी वगैरे जर असेल समजा डाव करपा डावणी त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे काम करतं. याचं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही दीड ते दोन ग्रॅम प्रति लिटरसाठी यूज करू शकता. तर दुसरं एक ऑप्शन आहे, तर बायर कंपनीचा अँट्राकॉल आहे, हे सुद्धा या चालू शकते, याचा सुद्धा एक रिझल्ट छान आहे, तुम्ही हे एक प्रोडक्ट यूज करू शकता. राहिला विषय आता कीटकनाशकमध्ये, तर आपण जास्त थ्रिप्स वगैरे आणि माव्याचं प्रमाण जास्त नसतं, त्या कारणाने आपण साधं एक सिंजेंटा कंपनीचं कराटे हे प्रोडक्ट यूज करू शकतो. तर याचं सुद्धा प्रमाण तुम्ही दीड ते दोन एम एल प्रति लिटरसाठी वापरायचं आहे. स्प्रे करताना दाट फवारणी करायची आहे, जेणेकरून पुरेपूर कांदा वल्ला करून घ्यायचा आहे. तर राहिला विषय परत तुम्ही जेणेकरून ॲमिनो सीवीड आणि फुलविक हे पण घटक गेले पाहिजे. तुमची मुळी डेव्हलपमेंट वरती फुटवे वगैरे करण्यासाठी, काळुकी टिकून ठेवण्यासाठी, फास्ट ग्रोथ करण्यासाठी तुम्ही एक एक चांगल्या कंपनीचे हे विराट म्हणून हे प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये तुमचं ॲमिनो सीवीड आणि ह्युमिक आहे, हे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे वाढीसाठी मदत करू शकतं. त्याच्यानंतर तुम्ही ते जर नाही मिळालं तर तुम्ही हे चांगल्या कंपनीचंच ॲमिटोर म्हणून आहे, तर हे सुद्धा याच्यामध्ये सोळा प्रकारचे सगळे व्हिटॅमिन वगैरे आहे आणि ॲमिनो बेस आहे, तर तुम्ही हे सुद्धा आहे ना एक प्रोडक्ट एकदम जबरदस्त आहे, हे तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्या पाण्यामध्ये एक खारवटपणा एक जाणवतो आपल्याला वगैरे, लिंबू वगैरे पिळण्यासाठी सहज शक्य नसतं. त्याच्यानंतर तुम्ही एम बॅलन्सर म्हणून आहे, हे तुमचं पाण्याचा पीएच पण कंट्रोल करतं आणि स्टिकिंगचं सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतं. याचा डोसा आहे तुमचा दहा एम एल घेऊ शकता तुम्ही प्रतिपंपासाठी, तुमचा पंधरा किंवा वीसचा जरी असला तरी. तर राहिला विषय परत तुम्ही एक स्टिकर सुद्धा वापरू शकता स्प्रेडिंग ऍक्टिव्हेट करण्यासाठी आणि चिटकवण्यासाठी तुम्ही युरासिल म्हणून हे प्रोडक्ट आहे, हे सुद्धा वापरू शकता. आणि या अशा प्रकारे आपण आज जी माहिती दिलेली आहे ही एकदम तुम्हाला निरोगी आणि वाढीसाठी वगैरे उत्तम अशी राहील. तर तुम्ही पुढील व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.